सो या प्रोग्रामसाठी मी एक जवळजवळ सप्टेंबरमध्ये हे केला होता, जॉईन केला होता. चेंजेस असे झाले स्वतःमध्ये की आता ज्या गोष्टी आहेत, आधी जे उधळपट्टी चालायची थोडीफार, ती चालू तर आहेच, असं नाही की एकदम स्टॉप केली, पण ती लिमिट त्याच्यावर आलेली आहे. आणि तिथं नीड्स अँड वॉन्ट्सचे कन्सेप्ट तेव्हा त्यावेळेस जे एक्सप्लेन झाले होते, त्यात आता माहीत पडलं आहे की नीड्स काय, वॉन्ट्स काय. वॉन्ट्समध्ये पण आपल्या पर्सनल लाईफ, पर्सनल काही गोष्टी असतात ज्या आपल्याला कराव्याशा वाटतात, त्याच्यात पण मी टाकतोय, माझे पैसे खर्च करतोय, जेणेकरून जे आपली लक्झरी वगैरे जे आपण आधीपासून जे जगत आलेलो आहे ते पण ॲज कंटिन्यू आहे त्यामध्ये. नेक्स्ट अशा गोष्टी म्हणजे आता जे loans वगैरे आपण जे casually घेत होतो की हा चला सगळेच जण घेतात loans, सगळे सगळ्यांवरच आहेत, सगळेच जण करतात, EMIs आहेत, भरता येईल. पण त्या गोष्टीला थोड्या वेगळ्या दिशेनं आता पाहिल्या जातं की loans म्हणजे एक बर्डन आहे. बर्डन म्हणजे तुम्हाला कंटिन्युअसली कोणासाठी तरी काम करावंच लागणार. कोणी कितीही बोललं तर तुम्ही तुमचा जॉब वगैरे स्विच करू शकत नाही because of your loan only. तर त्या गोष्टी पण आता कळायला लागल्या की त्यामुळे आता एक माइंडसेट चेंज झालेला आहे. पैसे जे आहे जास्तीत जास्त सेव्ह करून पटापट पटापट loans क्लिअर करण्याच्या वेवर मी चालतो आहे. मी क्रेडिट कार्डचं एक लोन होतं माझं, ते ऑलमोस्ट मी ऑक्टोबरमध्येच फिनिश केलं होतं.
हो.
माझं कार लोन होतं, कार लोन मी आता जस्ट रिसेंटली जानेवारीमध्ये फिनिश करून टाकलेलं आहे. आता राहिलेलं आहे माझं फक्त होम लोन, ते पण मी लवकरात लवकर फिनिश करण्याचा ट्राय करतोय. तर एक म्हणजे जसं कार लोनच माझं क्लिअर झाल्यावर मला एक फायनान्शियली 50% फ्री झाल्याचा जो फील येतोय, म्हणजे जे पैसे एक्स्ट्रा माझ्याकडे उरत आहेत ते पुन्हा मी माझ्या नीड्स तर ऑलरेडी मी माझ्या कंप्लीट केलेल्या आहेत जे माझी होती, पण जो नीड्समधला जो लोन जाऊन आपला जो पार्ट जास्ती जात होता शिल्लकचा, तो थोडाफार कमी झाल्यामुळं ते पैसे मला आता कुठंतरी माझ्या स्वतःवर खर्च करण्यासाठी, फॅमिलीवर, कुठंतरी फिरायला जाण्यासाठी वगैरे तिकडं पण खर्च करता येत आहेत सध्या. तर त्यामुळं एक ते आता माइंडसेट चेंज झालेलं आहे की जर होम लोन जरी क्लिअर झालं माझं, तर पुन्हा आपल्याकडे किती सारे पैसे साठतील, किती सारं आपण काही काही पण करू शकतो पुढे जाऊन. तर त्या गोष्टी फायनान्शियली फ्री होण्यासाठी मला तुमची फार मदत झालेली आहे. तर I would like to say thank you for that. एक ट्रॅकवर आणण्यासाठी, सगळी लाईफ स्कॅटर्ड होती ती एका जागेवर आणण्यासाठी. आणि नेक्स्ट म्हणजे बाकीचे पण जे आपले प्रोग्राम्स मिळालेले आहेत, जसं संडे सेशन्समधून इन्शुरन्स वगैरे या सर्व गोष्टीचं जे नॉलेज मिळते. त्यानंतर शेअर मार्केट क्लासेस आहे. आधी मला शेअर मार्केटची भीती वाटायची ॲक्च्युअली, म्हणजे म्युच्युअल फंड सोडून मी कधीच कशातच इन्व्हेस्ट नव्हतं केलं. पण सध्या एक जरी शिकतोय तरी मी एक 60,000 रुपयेपर्यंत माझे छोटे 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 शेअर मार्केटमध्ये टाकलेले आहे. 60चे 55 झाले, पण त्याचा आता फिअर नाही आहे, कारण की मला माहिती आहे मार्केटचे सेंटिमेंट्स काय चालू आहेत, ॲनालिसिस वगैरे मी त्यातून शिकलेलो आहे.
सगळ्याच्या सगळं मार्केट डाऊनला आहे, तर तेवढे ₹5,000 मायनस झाले तरी ते कुठं जाणार नाहीत. पुढे जाऊन एक 2-3 महिने, 6 महिन्यांना पुन्हा ते अप येणारच आहेत. तर आधी मला कोणीतरी चुकीच्या वेनं शिकवलं होतं आणि शिकवलं इन the sense me just पाहून केलं होतं कोणाचं तरी, त्यामुळे मी ते पैसे इंट्राडेमध्ये घालत घालत गेलो. पण यावेळेस मी आता इंट्राडेमध्ये न टाकता लॉंग टर्मसाठी शेअर्स होल्ड केलेले आहेत. त्यामुळे मला माहिती आहे आज नाही उद्या, उद्या नाही परवा आपला लॉस रिकवर होणारच आहे त्याच्यात. तर अशा सर्व जर्नीज प्रॉपरली सेट आहेत. राहिली गोष्ट अफर्मेशन्स, तर अफर्मेशन्स पण एक आपण माइंडसेटच्या याच्यामध्ये शिकलो होतो. तर अफर्मेशन्स पण मोस्टली मनात जेव्हा रिकामं बसलेलं असतं माणूस, त्यावेळेस अफर्मेशन्स चालू असतात स्वतःसाठी.
Great, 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 great Mayur. तर मी तुझी जर्नी बघून मला खूप आनंद आहे आणि thank you very much तुझा प्रोग्रेस बनवून. ठीक आहे, thank you very much Mayur, thank you for genuine feedback.
Yes.